नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दररोज आपण उठल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, काही समस्या असतील तर त्याच्यावरती नक्की मार्ग मिळेल. आपल्या ज्या काही इच्छा, मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. बघा, जीवन जगत असताना आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, काही समस्या असतात, दुःख असतं, काही कर्ज असतं, काही समस्या असतात. यामुळे माणूस हा खचून जातो. त्यामुळे त्याला काय करावे आणि काय करू नये हे सुचत नाही. तर स्वामी म्हणतात की तू खचून जाऊ नकोस, तू स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव, तू माझे नामस्मरण कर, यामुळे तुला शक्ती मिळेल. नामस्मरणाने तुझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती तू स्वतः मात करशील आणि लढण्याचे तुला बळ मिळेल. तर यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराजवळ यायचं आहे. स्वामींच्या फोटोसमोर बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच आपण डोळे बंद करून स्वामींचा फोटो डोळ्यासमोर आणून शांत मनाने, प्रसन्न मनाने श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा जप करायचा आहे. तर हा जप आपण देवघरासमोर बसूनच करावा असं काहीही नाही. तुम्ही काम करत असताना किंवा कोणत्याही एका शांत जागेवर बसून हा नामजप करू शकता. पूर्ण श्रद्धेने, पवित्र मनाने आपल्याला हा नामजप करायचा आहे. हे नामस्मरण केल्याने आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, दुःख असतील याचे निवारण लवकरात लवकर होण्यास मदत होईल. हा नामजप केल्याने अद्भुत असा चमत्कार होतो. जीवनामधील दुःख, अडचणी, त्रास कमी होण्यास मदत होते. त्यामुळे दररोज सकाळी नामस्मरण हे अवश्य करावे. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्वामींचा नामजप करावा. कमीत कमी एक माळ तरी नामजप करावा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा माळी जपसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर माळ नसेल तर तुम्ही दहा मिनिटे, पंधरा मिनिटे असा जप करू शकता. तसं पाहिलं तर आपण दिवसभर नामस्मरण करू शकता, परंतु जर सकाळी नामस्मरण केले तर आपला दिवस हा चांगला जातो, आपली कामे लवकरात लवकर पूर्ण होतात. त्यामुळे नामजप हा सकाळीच करावा, त्यामुळे आपला दिवस हा चांगला जातो, आपल्यामध्ये एक नवीन सामर्थ्य निर्माण होते. त्यामुळे दररोज न चुकता स्वामींचे नामस्मरण करावे. तर अशा प्रकारे तुम्हीही स्वामी भक्त असाल तर स्वामींचे नामस्मरण दररोज सकाळी नक्की करावे, यामुळे तुम्हाला नक्की लाभ होईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.